शुभ सकाळ. माझे नाव आनंदी अंकुश पांचाळ. मी इयत्ता आठवी डार्विनची विद्यार्थिनी तुमच्यासमोर पोवाडा सादर करणार आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भलं भल्यान फुटलाय घाम, याला कोण घाली नाही सन, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोड दड पायदड, फौज फाटाले बक्कळ, अंगी दहा हतींचा बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चीड ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाच्या सैन्य अफाट आहे, त्यापुढे आपला टिकाव लागणं अवघड आहे. आपण काही दिवसासाठी कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावं. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर आहे, पण धाडपळे पळून जाऊन या मराठी मुलाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीजी हाजी जी, करील काही कल्पना युक्तीजी हाजी जी, करील काही कल्पना युक्तीजी हाजी जी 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 जी. रायबा काय म्हणतोय खान? महाराज, खानाची खात्री पटली की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवे होते. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचे? पंतांकडून निरोप धाडवा, म्हणावं की आमची तब्येत जरा अस्वस्थ असल्यामुळे उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू द्या की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचे टाळतोय. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, त्याच्या संगती त्याच्या संगती महाळा. आणि राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी जिरा हा जिरा र जी जी, जिरा हा जिरा र जी जी, जिरा हा जिरा र जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दबा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटारीचा वार त्यांनी केला, कटारीचा वार त्यांनी केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फोका गेला, खान या पडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलेला, पोटामध्ये बिचवा ढकलेला, वाघ्या नख्याचा मारा केला, वाघ्या नख्याचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, खानाचा गेला कोतडा, बाहिरे आला जी जी, बाहिरे आला जी जी, बाहिरे आला जी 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 जी. धन्यवाद. जय शिवाजी.